नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. आजच्या व्हिडिओमधून आपण महत्त्वाच्या दोन घडामोडींचा आढावा घेणार आहोत. पहिलं म्हणजे खरीपातला pik vima कधी मिळणार आहे आणि दुसरं म्हणजे आजपासून सोयाबीनची नोंदणी सुरू झाली आहे. ज्या शेतकऱ्यांना हमीभावानं सोयाबीन विकायचं आहे त्यांची नोंदणी आजपासून सुरू झाली. मग ही नोंदणी नेमकी कुठं करायची, कशी करायची, प्रत्यक्ष सोयाबीनची खरेदी कधीपासून सुरू होऊ शकते याचाच आढावा आता आपण घेणार आहोत. आणि सुरुवात करूयात पीक विम्यापासून. आता या चालू हंगामामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी आणि पुरामुळं आपल्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या नुकसानीपोटी नेमकं pik vima भरपाई कधी मिळणार असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांना पडलेलाच असेल. कारण गेल्या वर्षी नुकसानीपोटी शेतकऱ्यांना 4-5 टप्प्यांमध्ये नुकसान भरपाई मिळाली होती. म्हणजे गेल्या वर्षीच नाही तर मागच्या 2-3 वर्षांमध्ये अशी भरपाई शेतकऱ्यांना मिळाली होती. परंतु यंदा pik vima भरपाईचा अद्याप 1 रुपया देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. मग यंदाच्या pik vima भरपाईचं काय, तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे यंदाच्या भरपाईसाठी जे काही आवश्यक पीक कापणी प्रयोग होते ते प्रयोग आता अंतिम टप्प्यात आले. बहुतांश भागांमधले पीक कापणी प्रयोग संपलेले आहेत. आता या पुढच्या टप्प्यामध्ये जे काही सॅटेलाईटमार्फत जे काही उत्पादनाचे आकडे काढले जात होते, म्हणजे आपलं सोयाबीन आणि कापसासाठी जे काही उत्पादकता काढली जाणार होती, जे काही आपलं उंबरठा उत्पादन काढलं जाणार होतं, तर त्याच्यामध्ये 50% जो काही वाटा आहे तो वाटा आहे पीक कापणी प्रयोगाचा आणि 50% वाटा म्हणजे उत्पादन धरलं जाणार आहे ते म्हणजे सॅटेलाईटमार्फत जे काही उत्पादन येईल त्यामार्फत. आता पीक कापणी प्रयोगानंतर या पुढच्या टप्प्यामध्ये एकंदरीतच आपल्याला सरासरी उत्पादकता आणि उंबरठा उत्पादन काढण्याचं काम चालू होणार आहे. कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार ही सगळी माहिती संकलित करून जो काही पीक विम्याचा आकडा येईल ती माहिती काढण्यासाठी कदाचित डिसेंबर उजाडेल, म्हणजे आणखीन 1-1.5 महिन्याचा कालावधी लागू शकतो. 15 डिसेंबरपर्यंत हे चित्र स्पष्ट होऊ शकतं आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देय रक्कम, म्हणजे जर समजा देय रक्कम असेल तर ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होऊ शकते. आता देय रक्कम असेल तर असं का म्हटलं, कारण यंदा pik vima योजनेमध्ये महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगाच्या नंतरच, म्हणजे आता जे काही पीक कापणी प्रयोग केले गेले त्याच्या आधारावर pik vima भरपाई मिळणार आहे. आता बहुतांश भागांमध्ये अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आमचं उत्पादन 30% कमी झालं, 40% कमी झालं, काही ठिकाणी 50% देखील कमी झालं, हे तथ्य आहे. परंतु बदललेल्या pik vima योजनेच्या नियमानुसार उंबरठा उत्पादनाच्या आधारावरती शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळणार आहे. म्हणजे उंबरठा उत्पादनाचं गणित असं आहे, थोडक्यात सांगायचं म्हणजे कमीत कमी जर समजा आपलं उत्पादन 30% घटलं असेल तर आपण भरपाईसाठी पात्र ठरतो, कारण जोखीम स्तर केवळ 70% आहे. म्हणजेच वरच्या 30% उत्पादन 28% जर कमी झालं तरी त्या मंडळातले शेतकरी भरपाईसाठी पात्र ठरणार नाहीत. याविषयीचे आपण आढावा यापूर्वी देखील घेतलेला आहे, कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की जर समजा 100% पिकाचं नुकसान झालं तर त्या शेतकऱ्यांना 100% पीक विम्याची भरपाई मिळेल.
पण यात तथ्य नाही आहे, कारण जोपर्यंत त्या मंडळातली उत्पादकता त्या पातळीवर पोहोचत नाही तोपर्यंत शेतकऱ्याला भरपाई मिळणार नाही. कारण यंदा वैयक्तिक पातळीवर तर काही पीक कापणी प्रयोग झाले नाही. जसं मागच्या वर्षी आपल्या पिकाचं नुकसान झाल्यानंतर आपण या नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्या होत्या, त्यानंतर पीक विमा कंपनीचे कर्मचारी आपल्याकडे आले, त्यांनी आपल्या पिकांचे पंचनामे केले, नुकसानीचे पंचनामे केले आणि त्यानुसार आपल्याला वैयक्तिक पातळीवरती नुकसान भरपाई मिळाली होती. परंतु यंदा तसं नाही आहे. आपल्याला मंडळ पातळीवर पीक कापणी प्रयोग आणि सॅटेलाईट मार्फत जे उत्पादकता येणार आहे आणि त्या उत्पादकतेचं गणित लावलं जाणार उंबरठा उत्पादनाशी, आणि जर जेवढे उत्पादन कमी येईल उंबरठा उत्पादनाच्या तुलनेमध्ये त्या प्रमाणामध्ये आपल्याला सगळ्या मंडळातील शेतकऱ्यांना समान प्रमाणामध्ये नुकसान भरपाई मिळणार आहे. समान प्रमाणात म्हणजे जेवढं आपलं क्षेत्र असेल त्यानुसार, म्हणजे हेक्टरी मिळणारी मदत ही कमी जास्त नसणार आहे. म्हणजे भले तुमचं मंडळामधलं जर समजा सरासरी उत्पादकता ही जर समजा पीक कापणी प्रयोगातून 50% कमी झाली असेल आणि तुमचं कदाचित उत्पादन हे 100% जरी वाया गेलं असेल तरी तुम्हाला 50% हिशोबाप्रमाणेच नुकसान भरपाई मिळणार आहे. आता 50% नुकसान हे जे काही सगळ्याच मंडळांमध्ये कमी झालेलं नाही आहे. ज्या ठिकाणी नदी नाल्यांच्या शेजारी असलेलं क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये पुराचं पाणी मोठ्या प्रमाणात वाहून गेलं किंवा सतत अगदी जोरदार पाऊस होता त्या ठिकाणी एवढं उत्पादन कमी झालेलं आहे. पीक कापणी प्रयोगामधून जे काही उत्पादकता पुढं आली आहे त्याच्यानुसार असंच दिसतंय की बहुतांश मंडळांमधलं उत्पादन हे 60 ते 70% जास्तच आहे. त्यामुळे यंदाच्या हंगामामध्ये नेमके pik vima भरपाई किती मिळेल याबाबत शंकाच आहे. याविषयीची माहिती आपण वेळोवेळी घेतलेलीच आहे की यंदा pik vima योजनेमधून शेतकऱ्यांना कमीच भरपाई मिळणार आहे आणि तुमचं वैयक्तिकरित्या कितीही नुकसान झालं तरी तुमच्या मंडळ पातळीवर जो काही हिशोब येईल त्या हिशोबानुसारच तुम्हाला पीक विम्याची भरपाई मिळणार आहे. आता पीक कापणी प्रयोग जवळपास संपलेले आहेत, त्याची माहिती संकलन करण्याचं काम चालू आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये सॅटेलाईटमार्फत जे उत्पादकता आहे त्याचे देखील आकडे पुढे येतील आणि आपल्या मंडळातलं एकंदरीतच एक उंबरठा उत्पादन काढलं जाईल आणि जर आपल्या मंडळातलं उत्पादन हे उंबरठा उत्पादनापेक्षा जेवढ्या प्रमाणात कमी येईल त्यानुसार आपल्याला पीक विम्याची भरपाई मिळणार आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टींसाठी डिसेंबर उजाडेल आणि 15 डिसेंबरच्या नंतरच आपल्याला नेमकी प्रत्येक टप्प्यामध्ये किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये किती pik vima मंजूर झाला किंवा किती देय झाला याची माहिती आपल्याला मिळू शकते, कारण त्याची प्रक्रिया अजून सुरू आहे. हे झालं पीक विम्याविषयी. आता दुसरी जी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे सोयाबीनच्या खरेदीविषयी. मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे आजपासून म्हणजे 30 ऑक्टोबरपासून हमीभावानं सोयाबीन खरेदीसाठी शेतकऱ्यांची नोंदणी सुरू करण्यात आली आहे. परंतु नेमकं नोंदणी करायची कुठं हा खरा प्रश्न आहे, कारण यंदा ही नोंदणी केली जाणार आहे खरेदी केंद्रांवरती, ती देखील पॉस मशीनच्या माध्यमातून. आता पॉस मशीनमधून कशी नोंदणी होणार आहे ते आपण बघूयाच, परंतु मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे आजपासून नोंदणी सुरू करण्यात आली. ही नोंदणी खरेदी केंद्रावरती करायची, परंतु बहुतांशी भागांमध्ये अजून देखील खरेदी केंद्रांचा पत्ताच नाही आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज 203 खरेदी केंद्रांना मंजुरी देण्यात आली. त्यामध्ये सहकारी संस्थांचे जास्तीत जास्त खरेदी केंद्र आहेत. जोपर्यंत सगळ्या तालुका पातळीवरती खरेदी केंद्र सुरू होणार नाही, जास्तीत जास्त खरेदी केंद्र सुरू होणार नाही, तोपर्यंत शेतकऱ्यांना नोंदणी करता येणार नाही. खरेदी केंद्रांना मंजुरी मिळाल्यानंतरच शेतकरी त्या केंद्रावर जाऊन नोंदणी करू शकणार आहेत.
आता यंदा नोंदणीचा नियम सरकारनं बदलला आहे. नोंदणी करताना शेतकऱ्यांची नोंदणी जी आहे ती पॉस मशीनवर केली जाणार आहे. म्हणजे आपण अंगठा दिल्यानंतर आपली नोंदणी केली जाणार आहे. काही अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की कदाचित सरकार जे की आपलं फेस आयडेंटिफिकेशन आहे त्याच्यानुसार देखील नोंदणीचा निर्णय घेऊ शकतं. परंतु सध्या तरी सरकारने ठरवलं आहे की आधार प्रमाणीकरण म्हणजे आपलं आधार कार्ड म्हणजे जे की आपलं अंगठा असतो, अंगठा दिल्यानंतर आपली नोंदणी केली जाईल. पॉस मशीनवर ही नोंदणी केली जाणार आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या सवडीनुसार सोयाबीन विक्रीसाठीचा वेळ देखील दिला जाऊ शकतो. त्यामुळे जसे आपल्या भागामध्ये सोयाबीन खरेदी केंद्राला मंजुरी मिळेल तसं आपण जाऊन आपल्या खरेदी केंद्रावर नोंदणी पूर्ण करावी. आजपासून नोंदणीच्या प्रक्रियेस सुरुवात झाली आहे. आपल्याला ई समृद्धी पोर्टलच्या माध्यमातून देखील सोयाबीनची नोंदणी करता येते, परंतु ही प्रक्रिया अत्यंत जटिल आहे. म्हणजे आपण जर समजा आपल्या शेजारचं केंद्र निवडलं आणि जर ई समृद्धी पोर्टलवर नोंदणी केली तर त्या केंद्रानं तो आपली जी नोंदणी आहे ती ॲक्सेप्ट केल्याशिवाय आपली नोंदणी पूर्ण होत नाही. त्यामुळं आपण थेट खरेदी केंद्र सुरू झाल्यानंतर त्या केंद्रावरती जाऊन आधार प्रमाणीकरण करून नोंदणी पूर्ण करावी. जर आपल्याला शक्य असेल तर आपण हमीभावानं सोयाबीन विक्रीसाठी थांबावं, कारण सध्या बाजारभाव खूपच कमी आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सध्याचा बाजारभाव अगदी 3500 तर 4200 रुपयांपर्यंत जसा ओलावा आणि सोयाबीनची गुणवत्ता आहे त्यानुसार मिळतो. चांगल्या गुणवत्तेचं सोयाबीन देखील 4200 रुपयांच्या दरम्यान विकलं जात आहे. म्हणजे हमीभावापेक्षा जवळपास 1100 ते 1200 रुपये कमी भाव चांगल्या सोयाबीनला मिळतो. म्हणजे FAQ दर्जाच्या सोयाबीनला देखील एवढा भाव मिळतो. प्रक्रिया प्लांटचे भाव आज देखील 4500 ते 4600 रुपयांच्या दरम्यान आहे. प्रक्रिया प्लांटपेक्षा किमान 300 ते 400 रुपये बाजारभावामध्ये आपल्याला तफावत दिसून येते. जर समजा प्रक्रिया प्लांट मोठ्या बाजारामध्ये असेल तर म्हणजे जेवढं अंतर कमी असेल तेवढी ही तफावत कमी दिसून येते. परंतु बाजारभाव हमीभावापेक्षा किमान 1100 ते 1200 रुपयांनी आज देखील कमी दिसून येतात. हे कोणत्या सोयाबीनचे की ज्या सोयाबीनमधला ओलावा अगदी 12% दरम्यान आहे, गुणवत्ता चांगली आहे, म्हणजे FAQ दर्जाच्या सोयाबीनचे हे बाजारभाव आहे 1100 ते 1200 रुपयांना कमी आहेत. जेवढा ओलावा जास्त, जेवढी थोडी गुणवत्ता कमी, तेवढी तफावत जास्त आहे. अगदी 1500 ते 1700 रुपयांपर्यंत देखील तफावत आपल्याला दिसून येते. त्यामुळं बाजारामध्ये पॅनिक सेलिंग करू नका. शक्य असेल तर थांबा, हमीभावांना नोंदणी करा. कदाचित 15 नोव्हेंबरपासून हमीभावाची प्रत्यक्ष खरेदी सुरू होणार आहे. म्हणजेच पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी सुरू करण्यात आली, कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की 30 ऑक्टोबरपासून शेतकऱ्यांची नोंदणी सुरू होईल. त्यानुसार सरकारनं आजपासून नोंदणी सुरू करण्याचा निर्णय घेतला, परंतु खरेदी केंद्रांना पूर्णतः मान्यता मिळाली नाही. आज केवळ 203 खरेदी केंद्रांना मान्यता मिळाल्याचं सांगितलं जात आहे. पुढच्या टप्प्यामध्ये हळूहळू सरकारकडून खरेदी केंद्रांना मान्यता देण्यात येईल. शेतकरी उत्पादक कंपन्यांचे केंद्र जास्त असतात, त्यांना अजून मान्यता मिळालेली नाही आहे, त्याची प्रक्रिया अजून सुरू आहे. म्हणजे शेतकरी उत्पादक कंपन्यांकडून खरेदी केंद्रांचा प्रस्ताव मागवण्यात आला आहे, त्याला आता राज्य सरकारकडून मंजुरी दिली जाईल. त्यानंतर ह्या खरेदी केंद्रांवरती आपण नोंदणी करू शकतो. 15 नोव्हेंबरपासून प्रत्यक्ष खरेदी सुरू होईल असं पणन मंत्र्यांनी देखील सांगितलं आहे. त्यामुळं पुढचे 15 दिवस आपण थोडंसं थांबावं. जर नळ असेल तर लवकर नोंदणी करा आणि लगेच जसे खरेदी सुरू होईल तसं आपलं सोयाबीन खरेदी केंद्रांवरती घेऊन जा. परंतु खुल्या बाजारामध्ये या दरात सोयाबीन विक्री करणं टाळावं, कारण यामुळं आपल्याला आधीच उत्पादन कमी आलं आहे आणि त्यात कमी भाव मिळाल्यामुळं जास्त नुकसान होऊ शकतं. तर आज होत्या या दोन महत्त्वाच्या घडामोडी, एक म्हणजे आपले पीक विम्याची भरपाई आणि दुसरं म्हणजे नोंदणीविषयी. तर अपेक्षा करतो की आपले सगळे मुद्दे क्लिअर झाले असतील की pik vima भरपाई नेमकी कधी मिळणार आहे, कशी मिळणार आहे आणि सोयाबीनची नोंदणी कधी आजपासून सुरू झाली आहे आणि ती नेमकी कुठं आणि कशी करायची. तरी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याची माहिती घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत योग्य उत्तर नक्कीच पोहोचू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.